नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अं, योगेश्वर योगेश एजन्सी आलेलो आहे आणि आज अं, शेतकऱ्यांना जैविकची जास्त गरज झालेली आहे. आणि आपण आज अं, आल्या प्लॉटला बघितलं, तिथे ज्या जैविक वापरलेलं आहे तिथे आज अं, जवळपास अं, सडन ही नाहीच आहे. तरी आपण आज या सरांना विचारू बा, आपण अं, आपले प्रोडक्ट काय काय काम करतात.
नमस्कार सर, माझं नाव जगदीश नरवडे. मी जवळपास दोन तीन वर्षापासून सनीज या कंपनीचं काम करतो आणि शेतकऱ्यांना शेतीविषयी मार्गदर्शन पण करतो.
हो.
त्याचे जे पण पीक असलं, समजा टमाटे असो, मिरची असो, अद्रक असो, कोणचं बी पीक कधी असलं, त्याला काही अडचण आली, समजा त्याची मुळी नाही, त्याची ग्रोथ नाही, त्याचा फुटवा नाही किंवा त्याचे टिपके, त्याच्यावर भुरी, कोकडा, असे कोणत्याही प्रकारचे जर किती बी आजार असले तर त्याच्याकडे त्याच्यासाठी आपल्याकडे सगळं त्याच्यावर इलाज आहे.
हम्म. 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 अं, आता सध्या आता थंडी असल्यामुळे जे टमाटे लावलेले लोकांना सध्या नेमॅटोडचा जास्त प्रॉब्लेम टमाट्यावर आहे, तर आपल्याकडे तशी कोणती औषधी?
हो. आता आपल्याकडे असं आहे सर, पहिले जे प्रोडक्ट आहे आपलं सॉईल नावाचं प्रोडक्ट आहे.
हम्म. हम्म. हो.
हा, सॉईल केअर म्हणून हे मुळीवर पण काम करतं, लिमिटेवर पण काम करतं, बुरशीवर पण काम करतं.
हम्म. हम्म.
याच्या संख्ये दोन प्रोडक्ट आहे, सॉईल केअर, सनगार्ड आणि महाराजा.
हम्म. हम्म.
हे जर का तीन आपण ड्रीपद्वारे जर कधी दिलं तर याचा फायदा असा आहे, आपल्या जे समजा सनगार्ड जे नावाचं प्रोडक्ट आहे, ही कसली बी बुरशी असली ते बुरशी खायचं काम करतं.
हम्म.
याच्यामध्ये जीवाणू आहे, बॅक्टेरिया आहे.
हम्म. हा.
आणि नंतर आपण ह्युमिक वगैरे जे सोडतो, ह्युमिक वगैरे सोडायचं काम नाही आपल्याला.
हो. हम्म.
याच्यामध्ये ह्युमिक पण आहे, तुम्हाला सांगतो कार्बन आहे, कर्ब आहे, कुंजवाचं पण काम करतं.
हम्म. अं, अं, कार्बन तुम्ही काही गोष्टी ऐकल्या असतात कारण शेणखतामध्ये ते असतात, ऍक्च्युली तुम्ही याच्यामध्ये दिले अं, शेतकऱ्याला वापरण्यास ते योग्य आहे, मला बी वाटतं.
हो हो, योग्य आहे, योग्य.
अं, जिकडे अं, कार्बन वाढेल जमिनीमधलं, अं, बुरशे बी ऑटोमॅटिक कमी होतील, पांढरी मुळे बी वाढेल आणि ह्या गोष्टी बी होतील.
हो. हम्म. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे सर, जर कधी आपल्या जमिनीमध्ये कार्बन कर्ब हे जर कधी वाढला तर शेतकऱ्याला उत्पादन हे वीस ते तीस टक्के वाढू शकतं. आणि प्रश्नाला असं आहे, पाच पाच प्रोडक्ट ऍड केलेले कंपनीने.
अं, हे बघा शेतकरी मित्रांनो, याचं सांगणं असं आहे बा, आपण चिल्लर मायक्रो आज कधी घ्यायला गेलो तर सहाशे ते सातशे रुपये आपला अं, शंभर ग्रॅम करता खर्च आलेला आहे.
हो, शंभर ग्राम. हो.
अं, तर त्या या- या प्रोडक्टमध्ये जवळपास त्यांनी सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहे.
हम्म.
आणि आज बरेच काही शेतकरी केमिकलला कंटाळलेले आहे, तर जैविक शंभर टक्के नाही. तर बरं, आपण मी काय म्हणतो, आपलं जे शेणखत असतंय, अं, शेणखत कुंजण्याकरता आपल्याकडे काही प्रोडक्ट आहे का?
हो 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 ना, आहे ना सर, सनगार्ड आणि सॉइल केअर आणि सनस्टिक याचा वापर करू शकतो आपण, जेणेकरून त्या शेणखतामध्ये जे बुरशी आहे, जे पिकलेले नाही आहे, बरोबर आहे, समजा पिकली ना, पिकल्या ज्यादा पिकलं नाही ते, त्याच्यामुळे काय होतं, सड लागती, व्यवस्थित शेणखत हे होत नाही.
हम्म. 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 हा. हम्म.
मग यांना काय होतं, हे जर कधी वापरलं आपण तर याची बुरशी सगळी चालल्या जाते आणि भुसभुशीत होतं, पत्तीसारखं शेणखत होतं आपलं.
हम्म.
आणि काडी कचरा असला तो पण कुजण्याचं काम करते.
अं, अं, ते बरोबर जाते. शेतकऱ्यांना वापरण्याकरता तर खर्च किती?
आता एकर कधी असला समजा कोणता बी टमाटो असो, अद्रक असो, आपलं मिरची असो, सत्तावीसशे रुपये एकर पडतं सर आपल्याला अडीच लिटर.
हम्म. हम्म. अं, सध्या आता कसं झालेलं आहे मार्केटमध्ये, आता सध्या अं, बरेच शेतकरी आज जैविक वळत आहे.
हो
हा, तर मग जैविक कंद फुगवण्याकरता सध्या तर अद्रक करता आपल्याकडे प्रोडक्ट कोणते?
आहे ना सर, आपल्याकडे फ्रूट नाव फ्रूट व्हेजिटेबल नावाची किट आहे. ती टोटल अद्रकीला चालते, मिरच्याला चालते, चकाकी शायनिंग कलर येतो, फुटवे पण चांगले निघतात. याच्यामध्ये आठ आठ बॉटल आहे, शंभर दोनशे एम एलच्या समजा.
हम्म.
तर हे शेतकरी असतो पण वापर घेऊ शकतो. ही पहिली किट आहे, ही दुसरी किट आहे.
हम्म.
ही झाल्यावर आपल्याकडे एनपीके पण आहे कंपनीचे, एकदम जबरदस्त असे
हम्म. अं, य- अं, हे बघा शेतकरी मित्रांनो, एमपीचा हा घटक अं, आज आपण जेवढे खत दिलेले आहे जमिनीमध्ये त्याचं उ- उचलण्याचं काम करतंय, हा अपटेक करण्याचं काम करतंय.
अपटेक करत काम करते,
तर आपण सगळ्या काही गोष्टी विचार करून अं, आज जैविक येणे गरजेचं आहे. आणि ज्या लोकांनी आज आजपर्यंत बॅक्टेरिया वगैरे एमपीचे बॅक्टेरिया वगैरे दिलेले आहे, अं, ते शेतकऱ्याचे प्लॉट आज बी एकदम बघण्यासारखे सुंदर प्लॉट आहे.
ओके.
आणि असं काही वाटतंय बा अं, शेतकऱ्यांना वाटतंय बा काहीतरी अं, क- कांडी लांबती. कांडी लांबण्याचं कारण असं असतं, आपले जे एम पी के वगैरे किंवा आपण अं, जैविक पद्धतीने सुद्धा आपण अं, म, इतर याच्यापेक्षा पेस्टिसाईडपेक्षा आपण जास्त कांड्या लांबू शकतो.
आणि सर विषय कसा आहे सांगायचं तात्पर्य असं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये जीवाणू लागतात.
अं,
हे बा मुळीचे जीवाणू वेगळे, खताचे जीवाणू वेगळे, तो पिकाच्या प्रत्येक साईजचे जीवाणू वेगळे असतात. कारण की जमिनीमध्ये जर ते जीवाणूच नसले तर तिथे आपल्याला उत्पादन होऊ शकत नाही.
अं, सर तुम्ही मला बोललं ते बी माझ्या लक्षात आलं. अं, आपण जे आलो आला प्लॉट लावले किंवा टमाटे लावले किंवा वांगे लावलेले, अं, जे आपलं एखादं लिंबा झाड असेल, बाबे झाड असेल, अं, तिथे जीवाणू ऍक्टिव्ह असतात.
हो सर, हो हो सर,
अं, जीवाणू ऍक्टिव्ह असल्यामुळे ते तिथे तुम्ही पीक बघा अगदी म्हणजे अक्षरशः तुम्ही कोणत्या बी शेतामध्ये गेले आहात, अं, तुम्ही जे बोलता तुम्हाला बी ते खरं पडतंय.
चांगलं. हो
अं, जमिनीमध्ये जीवाणू अं, उपलब्धची जास्त आपल्याला गरज झालेली आहे. आपण काय केलं, हानिकारक बुरशीनाशक कीटकनाशक सोडून सोडून आपल्या ज- जमिनीमधले पूर्ण जीवा जीवाणू हे अं, संपत आलेले आहे.
हो सर, संपत झालेले.
अं, तरी आपण अं, जैविकवर अं, आपल्या बाजार सावंगीमध्ये जैविक आलं, मला बी अं, फार छान वाटलं. अं, तसं आपलं प्रभू शेटने इकडे आणलं त्याबद्दल मी त्याचे धन्यवाद.
हो सर,
कारण आपल्या जैविकची चांगली गरज होती आज आपल्या परिसरामध्ये.
बरोबर.
आता तुम्ही कधी बघितलं, अं, ज्यावेळेस आपला सांगली सातारा त्या साईडला मी जाऊन आलेलो आहे, आज तिथे आपले लोक पेस्टिसाईड वापरू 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 त्याच्या जमिनी खराब झालेली आहे. आज ते जैविकवर आलेले आहे.
अं, आणि आपण काय म्हणतो, कंद वाढेल, उत्पन्न वाढेल, हे होईल. तर आपले आ, तुम्ही आता आज बऱ्याचशा गोष्टी बघा, आपल्याकडे अद्रक येत नाही आज. कारण काय झालं, आपण भर- भलते काही हानिकारक बुरशीनाशक, अं, ब- हानिकारक पेस्टिसाईड सोडल्यामुळे अं, आपल्या जमीन आज या हे होत आहे. जैविक तुम्ही आज काही ठिकाणी प्लॉट बघितले, ज्या लोकांना जैविक केलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी वर्षी बी अद्रक तिथे अद्रक बसलेले नाही, कारण तिथे जीवाणू उपलब्ध आहे. तर आपण
सांगायचं तात्पर्य असं आहे सर, शेतीमध्ये शेतीचं एसी ओसी आणि पीएच पण मेंटेन लागतो. ज्या शेतकऱ्याचं एसी ओसी आणि पीएच मेंटेन असला तो शेतकरी हा शंभर टक्के.
हम्म.